नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण Mumbai L T T ते हुजूरसाहेब nanded या मार्गावर एक नवीन रेल्वे सुरू होत आहे, त्याबद्दल आज माहिती घेणार आहोत. शून्य अकरा शून्य पाच Mumbai L T T Nanded express ही गाडी नऊ चार दोन हजार पंचवीस ते पंचवीस सहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दर बुधवारी ही गाडी चालणार आहे. बुधवारच्या पहाटे म्हणजेच मंगळवारच्या रात्री बारा वाजून पंचावन्न मिनिटाला ही गाडी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई येथून सुटणार आहे. ही गाडी एल टी टी येथून बुधवारी पहाटे बारा वाजून पंचावन्न मिनिटाला सुटल्यानंतर ही गाडी ठाणे, कल्याण, लोणावळा, पुणे, दौंड, Kurduwadi, Latur, Latur रोड, परळी, गंगाखेड, परभणी, पूर्णा, nanded अशा प्रकारे या मार्गावरून ही गाडी धावणार आहे. शून्य अकरा शून्य सहा हुजूरसाहेब nanded लोकमान्य टिळक टर्मिनस ही गाडी दर बुधवारी म्हणजेच नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये nanded येथून रात्री दहा वाजून तीस मिनिटाला ही गाडी सुटणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी दुपारी दो दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाला ही गाडी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई येथे पोहोचणार आहे. अशा प्रकारे या गाडीचा टाईम टेबल असणार आहे. ही गाडी लोकमान्य टिळक टर्मिनस येथून बुधवारी पहाटे बारा वाजून पंचावन्न मिनिटाला ही गाडी सुटल्यानंतर ठाणे येथे एक वाजून बारा मिनिटाला येईल आणि एक वाजून पंधरा मिनिटाला ठाणे येथून सुटेल. कल्याणला एक वाजून बेचाळीस मिनिटाला गाडी येईल व एक वाजून पंचेचाळीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. लोणावळा येथे पहाटे तीन वाजून दहा मिनिटाला गाडी येईल व तीन वाजून तेरा मिनिटाला लोणावळा येथून सुटेल. पुणे येथे पहाटे चार वाजून पंधरा मिनिटाला ही गाडी येईल व चार वाजून वीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. दौंड येथे पहाटे पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला गाडी येईल व पाच वाजून पन्नास मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. Kurduwadi येथे सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटाला ही गाडी येईल व सात वाजून चाळीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. Latur येथे दुपारी एक वाजून वीस मिनिटाला ही गाडी येईल व एक वाजून पंचवीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. Latur रोड येथे दुपारी दोन वाजून तीस मिनिटाला ही गाडी पोहोचेल व दोन वाजून पंचावन्न मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. परळी येथे दुपारी चार वाजून वीस मिनिटाला ही गाडी पोहोचेल व चार वाजून चाळीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. गंगाखेड येथे सायंकाळी पाच वाजून नऊ मिनिटाला गाडी येईल व पाच वाजून दहा मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. परभणी येथे सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटाला ही गाडी पोहोचेल व सहा वाजून बारा मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल.
पूर्णा येथे ही गाडी सहा वाजून पन्नास मिनिटाला पोहोचेल व सहा वाजून पंचावन्न मिनिटाला ही गाडी nandedकडे रवाना होईल व nanded येथे रात्री नऊ वाजता ही गाडी पोहोचेल. अशा प्रकारे बुधवारी पहाटे बारा वाजून पंचावन्न मिनिटाला निघालेली गाडी त्याच दिवशी बुधवारी रात्री नऊ वाजता ही गाडी nanded येथे पोहोचणार आहे आणि nanded येथून रात्री दहा वाजून तीस मिनिटाला ही गाडी मुंबईसाठी रवाना होणार आहे. बुधवारी रात्री दहा वाजून तीस मिनिटाला ही गाडी nanded येथून सुटल्यानंतर पूर्णा येथे अकरा वाजून वीस मिनिटाला ही गाडी पोहोचेल व अकरा वाजून पंचवीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. परभणी येथे रात्री बारा वाजून तेरा मिनिटाला ही गाडी परभणी येथे पोहोचेल व बारा वाजून पंधरा मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. परळी येथे रात्री दोन वाजून दहा मिनिटाला ही गाडी पोहोचेल व दोन वाजून तीस मिनिटाला ही गाडी मुंबईसाठी रवाना होईल. Latur रोड येथे पहाटे चार वाजून पाच मिनिटाला ही गाडी पोहोचेल व चार वाजून तीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. Latur येथे गुरुवारच्या पहाटे ही गाडी पाच वाजून तीस मिनिटाला पोहोचेल व पाच वाजून पस्तीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. Kurduwadi येथे सकाळी आठ वाजून तीस मिनिटाला ही गाडी पोहोचेल व आठ वाजून पस्तीस मिनिटाला ही गाडी मुंबईकडे रवाना होईल. दौंड येथे सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटाला ही गाडी पोहोचेल व नऊ वाजून त्रेपन्न मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. पुणे येथे सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटाला ही गाडी पोहोचेल व अकरा वाजून वीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. लोणावळा येथे दुपारी बारा वाजून वीस मिनिटाला ही गाडी पोहोचेल व बारा वाजून तेवीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. कल्याण येथे दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटाला ही गाडी पोहोचेल व दोन वाजून एक मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. ठाणे येथे दुपारी दोन वाजून दहा मिनिटाला ही गाडी पोहोचेल व दोन वाजून तेरा मिनिटाला मुंबईकडे रवाना होईल. लोकमान्य ट टिळक टर्मिनस येथे दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाला ही गाडी पोहोचेल. अशा प्रकारे जाण्याचा आणि येण्याचा असा टाईमटेबल राहणार आहे. ज्या लोकांना उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये Latur, धाराशिव, बार्शी, Kurduwadi, परभणी, nanded या मार्गावर प्रवास करायचा आहे त्यांच्यासाठी ही गाडी खूप महत्त्वाची ठरणार आहे. नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दर बुधवारी ही गाडी चालणार आहे. त्यामुळे प्रवाशांसाठी खूप मोठी सोय होणार आहे. या गाडीला एकूण बावीस डबे असणार आहेत. यामध्ये एकूण एक फर्स्ट ए सीचा, एक सेकंड ए सीचा, पाच थर्ड ए सी, आठ स्लीपर, चार जनरल, एक पॅन्ट्री कार आणि दोन जनरेटर व्हॅन अशा प्रकारे या गाडीला एकूण बावीस डबे असणार आहेत. त्यामुळे या गाडीमध्ये रिझर्वेशन मिळेल अशी आशा राहील, कारण या ही गाडी एल एच बी कोचमध्ये चालणार आहे. त्यामुळे या या गाडीला खूप मोठ्या प्रमाणात सीट उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे प्रवाशांसाठी उन्हाळ्याची सुट्टी ही खूप आनंदाची होणार आहे आणि ट्रॅव्हल्स इतर वाहनांच्या आधारे न राहता कमी तिकिटामध्ये आपण मुंबई ते nanded, मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, लोणावळा, Kurduwadi, बार्शी, धाराशिव, Latur, Latur रोड, परळी वैजनाथ, परभणी, पूर्णा, nanded अशा प्रकारे आपण या गाडीने प्रवास करू शकतो. आणि मराठवाड्यातील प्रवाशांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे. या गाडीने आपण जरूर प्रवास करावा आणि रेल्वेने ही चालू केलेली गाडी कायमस्वरूपी चालेल अशा प्रकारे आपण रेल्वेला सहकार्य करावे आणि भविष्यामध्ये ही रेल्वे रेल्वेने जरूर कायमस्वरूपी चालवावी, जेणेकरून जी कोरोनाच्या आधी nanded लोकमान्य टिळक टर्मिनस जी रेल्वे चालू होती ती या स्वरूपामध्ये जर चालू केली तर Latur, nanded, परळी, परभणी या मार्गावरील प्रवाशांसाठी खूप मोठी सोय होणार आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. काही आपले अभिप्राय असतील, काही आपल्या मार्गदर्शन असेल तेही आपण कमेंट करून विचारू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.